मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलवरती. फिल्मी हार्टबीट्स. फिल्मी हार्टबीट्स म्हणजे फिल्म जगतामधील चालू घडामोडींवरती घेतला गेलेला आढावा. तर मित्रांनो, नुकताच पुष्पा टू हा मूवी रिलीज झाला आणि या चित्रपटाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये नंबर वन फिल्म म्हणून पुष्पा टूला घोषित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, दोन हजार करोडच्या वरती या फिल्मने बिझनेस केलेला आहे. तर या चित्रपटामधील पुष्पाचा रोल करणारा अभिनेता अल्लू अर्जुन याचा अभिनय जबरदस्त असा झाला. तो अभिनय सर्वांना आवडला आणि थिएटरमध्ये अक्षरशः लोकांनी धुमाकूळ, प्रेक्षकांनी धुमाकूळ घातलेला आहे. फिल्ममधील दोन गाणी, ते म्हणजे किसिक आणि फीलिंग, या गाण्यांना पहिल्यांदा प्रेक्षकांनी पसंती नाही दिली, पण ज्या दिवशी हा चित्रपट रिलीज झाला कदाचित त्याच दिवसापासून हे दोन गाणीही अतिशय गाजले. माझे तर खूप फेवरेट गाणी झालेले आहेत मित्रांनो. हे अतिशय जबरदस्त असं कथानक आणि एकदम उच्च पातळीचं दिग्दर्शन, दिग्गज डिरेक्टर सुकुमार यांचं आणि डी एस पी यांचं तेवढ्याच तोलामोलाचं संगीत, बॅकग्राऊंड म्युझिक तेवढंच खतरनाक आणि यातून तयार झालेला पुष्पा प्रेक्षकांच्या हृदयावरती, पुष्पा टू प्रेक्षकांच्या हृदयावरती राज्य करून गेला मित्रांनो. खरे तर पुष्पा वन या या पुष्पा टूच्या चित्रपटाच्या पहिल्या भागानेच प्रेक्षकांच्या मनावर मनावरती अधिराज्य गाजवलेलं होतं. त्या चित्रपटाची हाईप एवढी होती की त्याचा फायदा पुष्पा टूला झाला आणि भरमसाठ प्रमाणात इन्कम या चित्रपटाने केलेला आहे. तेलुगू ही एक भाषाच आहे. हा खरा चित्रपट ओरिजिनली तेलुगू आहे. या चित्रपटाचं खूप साऱ्या भाषांमध्ये डबिंग करण्यात आलं. ऑल वर्ल्ड हा सिनेमा रिलीज झाला आणि ऑल वर्ल्डमध्ये दोन हजार करोडचा हा जादुई आकडा या चित्रपटाने गाठला. काही वर्षांपूर्वी ज्यावेळेस भारतामध्ये पहिल्यांदाच अशी घटना घडली की एक हजार करोड रुपये बाहुबली या चित्रपटाने कमवले होते, त्यावेळेसच सर्वांनी आश्चर्याने, सर्वांना खूप मोठं आश्चर्य वाटलं होतं की एक हजार करोडचा आकडा बाहुबली हे रेकॉर्ड कोणी तोडेल का? त्यानंतर खूप साऱ्या मूवी आल्या, हे रेकॉर्ड तुटलंही गेलं, पण त्यावेळेस कोणाला असं नस नव्हतं वाटलं मित्रांनो की दोन हजार करोड रुपये एखादा चित्रपट कमवावे आणि ती किमया पुष्पा टूने करून दाखवलेली आहे. या चित्रपटामधील मुख्य अभिनेता अल्लू अर्जुनच्या अभिनयाचं कौतुक खूप मोठ्या प्रमाणात झालं मित्रांनो. पण या ठिकाणी एक गोष्ट प्रकर्षाने सांगावीशी वाटते की अल्लू अर्जुनचा जो आवाज आहे तो पुष्पा टूमधल्या हिंदी डबिंगच्या कॅरेक्टरला मॅच होणारा नाही आहे, ओरिजिनल आवाज. आता मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, आता याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे अल्लू अर्जुनचा आवाज कसा आहे आणि त्याला मात्र जी जो आवाज दिला गेलेला आहे श्रेयस तळपदे या मराठी मराठमोळ्या अभिनेत्याने, तो किती दिग्गज आणि किती उच्च पातळीचा वाटतो.
जर तेलुगूमधील अल्लू अर्जुनचा आवाज पाहिला तेलुगू चित्रपटामधील आणि हिंदी डब झालेल्या चित्रपटामधील अल्लू अर्जुनचा आवाज पाहिला तर तुम्हाला या गोष्टीचा फरक कळेल मित्रांनो, की जो हिंदीमध्ये आवाज काढलेला आहे किंवा आवाज डब केलेला आहे श्रेयस तळपदेने, अतिशय उच्च कोटीचा वाटतो मित्रांनो. ते सीन अक्षरशः जिवंत होतात, ती धगधग मोठ्या प्रमाणात जाणवते. जर तेलुगूमध्ये पन्नास पर्सेंट काम झालं असेल ओरिजिनल आवाजामध्ये अल्लू अर्जुनचं, तर हिंदी डबिंगमध्ये तेच काम शंभर, दीडशे, दोनशे, तीनशे पटाच्या वरची वरती जातं मित्रांनो. आता पहिल्यांदा मी तुम्हाला अल्लू अर्जुनचा ओरिजिनल आवाज दाखवतो, म्हणजे तुम्हाला हा फरक कळेल. मैं झुकेगा नहीं साला हे म्हणताना जे जरब आहे, जो एकदम जबरदस्त असा आवाज आहे, तो तेलुगू व्हर्जनमध्ये अजिबात येत नाही मित्रांनो.
पुष्पा को नेशनल खिलाड़ी समझे क्या? Wild fire है, वाइल्ड फायर.
पुष्पा को फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं.
सर, एक बात पूछना था।
हाँ, सी, यस.
Is it आप जा पाओगे अंदर?
Why?
Will you able to go inside?
Yeah, well, why?
नहीं, आप कहते हो ना वो झुकूंगा नहीं साला।
<laughs> नहीं नहीं नहीं, I can do it because मैं ना आदत है, प्रैक्टिस है मेरा, क्योंकि I do it for my wife. <laughs>
Okay sir.
तर मग हे दोन व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्याही मनामध्ये हे प्रश्न उपस्थित हा प्रश्न उपस्थित झाला असेल मित्रांनो की पुष्पा टूचा खरा हिरो कोण, अल्लू अर्जुन की श्रेयस तळपदेचा आवाज? अशाच फिल्मी दुनियेमधील मनोरंजक अशा गोष्टी पाहण्यासाठी माझ्या फिल्मी हार्टबीट्स prafulla maske YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओजना शेअर करा मित्रांनो.